नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आज आपण झटपट होणारी रवा बर्फी बघणार आहोत. त्याकरता आपण इथे अर्धी वाटी साजूक तूप कढईमध्ये घालून त्यामध्ये एक ग्लास रवा भाजायला घेतलेला आहे. छान मंद आचेवर रवा भाजून घ्यायचा. त्या रव्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा चना डाळीचं पीठ घ्यायचं आहे, त्यामुळे आपली वडी छान खमंग होईल. आणि दुसऱ्या कढईमध्ये आपल्याला पाऊण ग्लास साखर आणि अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा, फार जास्त होऊ नाही द्यायचा. रव्याचा सुद्धा छान रंग बदललेला आहे. छान मंद आचेवर पाच ते दहा मिनिट भाजून घ्यायचा. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आपल्या आवडीनुसार, विलायची पावडर घालायची. तसेच आपला पाकसुद्धा इकडे तयार होत आहे. आपल्याला पाक हा एक तारीच पाहिजे. ताटाला तूप लावून तयार ठेवायचं. आता आपला रवासुद्धा गरम आहे आणि गरम गरम पाक आपल्या रव्यामध्ये ओतून घ्यायचा. गॅस मंदच ठेवायचा आणि छान एकत्र करत राहायचं. हळूहळू मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे. जोपर्यंत कढईचं हे मिश्रण सुटत नाही तोपर्यंत ढवळत राहायचं. त्यातील थोडा गोळा घ्यायचा. थंड झाला की आपला घट्ट होतो का ते बघायचं. घट्ट होत असला तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. बेसन घातल्यामुळे आपल्या रव्याला छान खमंगपणा आलेला आहे. मिश्रण तयार झालेलं आहे. आपण तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घेतलेलं आहे. अशा प्रकारे सेट करायचं. वरून सुक्या खोबऱ्याचा किस लावायचा. अर्धवट थंड झाल्यानंतर वड्या कापून घ्यायच्या आणि थंड झाल्यावरती काढून घ्यायच्या. अशा प्रकारे आपली खमंग रवा बर्फी तयार झालेली आहे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.